नमस्कार मित्रांनो, मोफत गॅस सिलेंडरचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आठशे तीस रुपये हे जमा झालेले आहेत. तुमचे जर अजून पैसे आले नसतील तर तुम्हाला हे दोन ते तीन काम लगेच करायचे आहेत. लगेच तुमचे पैसे हे तुमच्या अकाउंटला येतील. आत्ताची सगळ्यात आणि अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आज तीन ऑक्टोबर आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही मी सगळं तीन ते चार स्टेप्समध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण सगळ्यात अगोदर अपडेटेड माहिती देत असतो. तुम्ही जाऊन बघा, कुठेही माहिती नाही मिळणार. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर अशी माहिती तुमच्यापासून चुकू शकते आणि तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नाही, योजना तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. लक्षात घ्या, त्यासाठी पटकन सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, म्हणजे जसं मी व्हिडिओ टाकेल तसं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. लक्षात घ्या, मोफत गॅस सिलेंडर योजना याचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. बहुतांश महिलाला काल पैसेसुद्धा आलेले आहेत संध्याकाळी, आज सकाळपासून सुद्धा याची सुरुवात झालेली आहे. पण तुम्हाला हे तीन ते चार काम करावेच लागणार, नाहीतर तुमचे पैसे येणार नाही आहेत. तुमचे आले का हे कसं चेक करायचं हेही मी सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ हा डिटेल्ड असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. चला पाहूया नेमकं काय आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, गॅस सिलेंडर योजना ही योजना एक जुलैपासून याची अंमलबजावणी करण्यात आली होती. त्याच्या संदर्भात जी आरसुद्धा प्रसिद्ध झाला होता, तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की तिथं तीन मोफत गॅस सिलेंडर योजनासुद्धा आपल्याला मोफत मिळणार होते. त्याच्या बदल्यातच लक्षात घ्या, आपल्या व्हिडिओवरती कमेंट आले की मला पण पाचशे एकोणीस रुपये आले पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी हिंगोली. लक्षात घ्या, पुढचे सबशेप लक्षात घ्या, <clears throat> मला पैसे आले नाही, एच पी गॅसची के वाय सी झालेली आहे. लक्षात घ्या, पुढे मी सगळे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मला रात्री दहा वाजता आठशे तीन रुपये मिळाले, रायगड तळोजा. लक्षात घ्या, अशा सगळ्या कमेंट्स आहेत. मला मिळाले नाहीत, गॅसची टाकी आहे, पाचशे सोळा रुपये मिळाले. हे सगळे तुम्हाला मी का दाखवतोय, कारण आपल्याकडे प्रूफ शिवाय काही नसतं. प्रूफ जर असेल तरच आपण व्हिडिओ बनवतो, नाही तर आपण व्हिडिओ बनवत नाही. त्यामुळं पटकन सबस्क्राईब करायचं आहे. लक्षात घ्या, मोफत गॅस सिलेंडर योजनेमध्ये सर्वप्रथम जास्तीत जास्त जे काही आहे ते जवळपास तीनशे तीन रुपये हे अगोदर आले होते. त्यानंतर राहिलेले पैसे म्हणजे पाचशे एकोणवीस असे काहीतरी पैसे आलेले आहेत. एकूण आपल्याला याच्यामध्ये आठशे तीस रुपयाचं अनुदान हे सरकारकडून मिळणार आहे. त्याच्यामध्ये पाचशे रुपये जवळपास आपलं राज्य सरकार घालणार आहे आणि तीनशे तीस रुपये हे केंद्र सरकार टाकणार आहे. लक्षात घ्या, तुमचे पैसे आले नसतील तर तुम्हाला तीन ते चार महत्त्वाची कामं करायची आहेत, त्याच्याशिवाय येणे शक्य नाही. आता तुम्हाला मी थोडक्यात अगोदर सांगतो, मोफत गॅस सिलेंडर योजनामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट काय होती, तर तुम्ही दोन योजनेमध्ये पात्र असणं आवश्यक आहे. एक तर तुमची आहे लाडकी बहीण योजना, दुसरी आहे तुमची पी एम उज्ज्वला गॅस योजना. आता तुम्हाला माहिती आहे, लाडकी बहीण योजनेमध्ये एका रेशन कार्डवरती दोन महिला पात्र होत्या, परंतु मोफत गॅस सिलेंडर योजनेमध्ये तुम्ही घरातील म्हणजेच रेशन कार्ड ज्याच्यावर नावावर आहे त्याच्या कुटुंबातील फक्त एकच महिला पात्र असणार आहे, दोन महिला इथे पात्र असणार नाही आहेत आणि याच्यामध्ये विवाहितच असणार आहेत, अविवाहितचा इथे काहीही संबंध नाही आहे. कारण लक्षात घ्या, इथं रेशन कार्डवरती जर तुमच्या रेशन कार्डवरती भरपूर नावे असतील, तुमची जर अजून रेशन कार्ड फोडलेलं नसेल तर इथे मात्र तुम्हाला कुणाला तरी एकाच कुटुंबाला इथं फायदा मिळणार आहे. त्यासाठी तुमचं रेशन कार्ड एक जुलैच्या अगोदर फोडलेलं आवश्यक आहे. लक्षात घ्या, रेशन कार्डची तुम्हाला जे काही सांगणार आहे मी डिटेल्ड माहिती, आता पहिल्या तर तीन ते स्टार चार स्टेप्स आहेत, तुम्हाला ते पहिलं करायचे आहेत. पहिलं जे काम करायचं होतं तुम्हाला ते म्हणजे रेशन कार्डची के वाय सी. लक्षात घ्या, मी तुम्हाला त्याच्यासाठीच व्हिडिओ टाकत असतो. तुम्ही व्हिडिओ पाहत नाही, व्हिडिओवर कमेंट करत नाही किंवा चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपल्याकडे भरपूर लोक बघतात, परंतु त्यातले दहा टक्के फक्त सबस्क्राईब करतात, नव्वद टक्के लोक सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे त्यांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग त्यांना योजनेचा लाभ लवकर मिळत नाही. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ तुमच्यासाठीच मी टाकत असतो. लक्षात घ्या, रेशन कार्ड के वाय सी करायसाठी मी अगोदरही तुम्हाला सांगितलं होतं, कारण रेशन कार्डवरूनच ठरणार आहे की कोणाला गॅस सिलेंडर मिळणार किंवा कोणाला गॅस सिलेंडर मिळणार नाही आहे. जर तुमचं रेशन कार्डचा ई के वाय सी केलेलं नसेल तर तुमच्या कुटुंबाची इथं व्याख्या घेणार नाही आहे आणि मग तुमचं कुटुंब इथून वंचित राहू शकतं. त्यामुळं तुम्हाला पहिलं जे काम करायचं आहे ते आहे रेशन कार्डचं ई के वाय सी. Ration कार्डचं ई के वाय सी कसं करायचं आहे त्याच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती जायचं आहे. पूर्ण डिटेल्ड माहिती तुम्हाला मी टाकलेली आहे रेशन कार्ड संदर्भात, तिथं सगळं जाऊन पाहू शकता. दुसरं बघा, दुसरं काम जे महत्त्वाचं करायचं आहे ते आहे, तुम्हाला मी अजूनही सांगितलं होतं गॅस सिलेंडरची के वाय सी करणं. तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता परंतु तुम्ही पाहिला नाही. परत तसंच एक गॅस एजन्सीची के वाय सी करणं तुम्हाला बंधनकारक आहे. तुम्ही म्हणाल आता माझं एच पीचं आहे मी का करू, माझं इंडियनचं आहे मी का करू, माझ्याकडे भारतचं आहे मी का करू. लक्षात घ्या, कुठलंही तेल कंपनी असू द्या, एच पी असू द्या, इंडियन असू द्या, नाहीतर तुमचं भारत गॅस असू द्या, तिन्ही ज्या काही कंपन्या आहेत या तिन्हींचे कंपल्सरी आहे की के वाय सी करणं. के वाय सी का करायची? कारण ज्याच्या नावावर कनेक्शन आहे म्हणजे त्यांच्या कुटुंबात ते व्यवस्थित आहेत का, ते गॅस कनेक्शन चालू आहे का, मग ह्यांना ही सबसिडी देणे योग्य आहे का. कारण समजा जर तिथं ती व्यक्तीच नसेल तर ते गॅस कनेक्शन फक्त नावावर आहे, पैसे टाकून काय फायदा. म्हणून तिथं गॅस एजन्सीने किंवा इथं सरकारने असा नवीन नियम काढला आहे की गॅस एजन्सीचं ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. गॅस जर सबसिडी पाहिजे असेल तुम्हाला आठशे तीस रुपये जर हवे असतील तर तुम्हाला गॅस एजन्सीकडे जाऊन आजच ई के वाय सी करणं बंधनकारक आहे.
ई के वाय सी करताना काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहेत, तेही मी पुढे सांगणार आहे आणि त्याचे शुल्क काय असणार आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही गॅस सिलेंडर योज कडे एजन्सीकडे जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्यासोबत पासबुक घेऊन जायचं आहे, गॅस कनेक्शनचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुमचं रेशन कार्डसुद्धा घेऊन जायचं आहे. नंतर तिथे जाऊन तुमचं त्या मशीनद्वारे तुमचं जे काही के वाय सी आहे ते के वाय सी करण्यात येईल. नंतर लक्षात घ्या, तुम्हाला तिथे एकही रुपया द्यायची गरज नाही. निशुल्क गॅस एजन्सीमध्ये तुमचं ई के वाय सी होत आहे असे आदेश सरकारनेच गॅस एजन्सीला दिलेले आहेत. जर कोणीची संबंधित एजन्सी पैसे मागत असेल तर त्यांच्यावर डायरेक्ट कारवाईसुद्धा होणार आहे. तुम्ही एक रुपया भरायची गरज नाही. पुढील महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्यांचं ज्यांचं गॅस कनेक्शन हे उज्ज्वला योजनेअंतर्गत आहे त्यांचंसुद्धा याच्यामध्ये पात्रता असणार आहे. तुम्ही म्हणाल की आम्हाला योजना उज्ज्वलामध्ये पैसे हे भेटत आहे, मग इथे आम्ही पात्र का हो? तर तुम्ही उज्ज्वला गॅस योजनेमध्ये सुद्धा पात्र असणार आहात. त्यामुळं लक्षात घ्या, तुम्हाला इथे सुद्धा पैसे मिळणार आहेत. ही महत्त्वाची दोन कामे तुम्हाला करणं खूप अत्यंत आवश्यक आहे. तिसरं काम जे आहे ते लक्षात घ्या, अजून तुम्हाला जर लाडकी बहीण योजना असू द्या किंवा गॅस एजन्सी योजना असू द्या, पैसे नसतील आले तर तुमचं आधार कार्ड सीडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आधार कार्ड जर सीडिंग नसेल तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे हे येणार नाही आहेत. तिसरं काम महत्त्वाचं करून घ्यायचं आहे आज, आधार सीडिंग स्टेटस तुमचं चेक करायचं आहे. बँकेमध्ये जाऊन आधारला तुमचं जे काही बँक डिटेल्स आहेत ते सगळं कनेक्ट करायचं आहे. त्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये आठशे तीस रुपये हे जमा होतील. आता ही सगळ्यात महत्त्वाची तीन ते चार कामे होती, आपण स्टेप बाय स्टेप सांगितली. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की काय करायचं आहे काय नाही. आता कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहायचं आहे की तुम्हाला किती पैसे आले आणि तुम्ही कुठून आहात, आणि ज्यांना पैसे नाही आले तर तुम्ही तुम्ही नाही आले लिहायचं आहे आणि तुम्ही कुठून आहात हेही तुम्हाला इथं लिहायचं आहे. आणि पटकन आधी चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवरती बेल आयकॉनवरती दब बटन दाबा, म्हणजे मी जसं व्हिडिओ टाकेल तसं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.